एका अपघातात मृत्यू, पण त्या मृत्यूमागे दडलेलं सत्य आज जिवंत उभं राहतंय. ज्या डोळ्यातून नीरा जग पाहते ते डोळे कधी सोनाचे होते हे कळल्यावर नीराचं संपूर्ण आयुष्यच हादरून जातं. नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात अग्निर आणि हा आहे भाग 22, जिथे भूतकाळ, वर्तमान आणि भविष्य एका क्षणी समोरासमोर उभे राहतात. चला तर मग सुरू करूया अग्निर भाग 22. नीराने हळूहळू डोळे उघडून आपल्या आजूबाजूला बघितलं. ती एका प्रशस्त खोलीच्या कॉटवर झोपलेली होती. तिच्या बाजूलाच खुर्चीवर भूमी काळजीने बसलेली तिला दिसली. तिने लगेच भूमीला आवाज दिला, भूमी, सोना मॅडम, त्या त्या सोना मॅडम. तिचे शब्दसुद्धा अडखळत निघत होते. तिची अवस्था पाहून भूमी तिच्या जवळ गेली. तिने तिच्या डोक्यावर आपल्या हाताने थोपटले. शांत हो नीरा, शांत हो. हे घे पाणी. दोन घोट पाणी पिल्यावर आता कुठे नीराला बरे वाटू लागले आणि ती वास्तविकतेत आली. तिने आपल्या आजूबाजूला मान हलवून बघितले. भूमी, मी खाली जे पाहिलं ते त्या खरंच खरंच सोना मॅडम होत्या का? भूमीने आपली मान होकारात हलवताच नीराने आपल्या कपाळावर एक हात ठेवला. तिच्या दुसऱ्या हातातून भूमीने तो ग्लास घेऊन बाजूच्या टेबलवर ठेवून तिच्याजवळ बसली. हे काय होऊन बसलं भूमी, हे काय होऊन बसलं? आपण जे मागे सोडण्याचा प्रयत्न करत होतो तेच परत फिरून फिरून आपल्यासमोर येऊन उभं राहिलं. असे म्हणत नीराने भूमीकडे पाहिलं तर भूमी तिच्यापासून नजर फिरवत आजूबाजूला बघत होती. तिच्या अशा वागण्याने नीराला संशय येऊ लागला. भूमी, माझ्याकडे बघ, मला खरं खरं सांग, तुला या गोष्टीची पहिलेपासून कल्पना आहे ना? तिने असे विचारताच पहिले भूमी थोडी घाबरली, पण नंतर हिंमत करून तिच्या डोळ्यात डोळे घालून भूमीने होकार दिला. का का लपवले तू माझ्यापासून कायराचे एवढे मोठे सत्य? मला खरं काय ते पहिले का नाही सांगितले? तुमच्या या प्रश्नाचे उत्तर आम्ही दिले तर चालेल का? भूमी तिला काही बोलणार तोच मासाहेब आत येत नीराला म्हणाल्या. तिने मान हलवून होकार देताच त्या खोलीत आल्या आणि तिथल्या खुर्चीवर बसून बोलू लागल्या. सोना आमच्या बिंदनी आणि आमच्या अग्नीचं पहिलं प्रेम. अग्नींचे आणि सोनांचे लव्ह मॅरेज होते. खूप खुश होते अग्नी त्यांच्यासोबत. कायराच्या जन्माच्या वेळेस थोडे कॉम्प्लिकेशन्स होते, तेव्हा तर अग्नी काळजीने अर्धे झाले. काय करू काय नाही करू असेच त्यांना व्हायचे. सोनांचे डोहाळे पुरवण्यासाठी तर अगदी देश विदेशसुद्धा फिरले. कायराच्या जन्मानंतर त्यांची तब्येत थोडी नाजूक होती, तेव्हा एकमेकांच्या गळ्यात पडून खूप रडून घेतले होते त्यांनी. काय माहीत कोणाची दृष्ट लागली त्यांच्या सुखी संसाराला.
सोना पेशाने वकील होत्या. सत्याची कास कधीच त्यांनी सोडली नाही. सत्यासाठी तर त्या नातेसंबंधांना सुद्धा बघायच्या नाहीत. त्यांच्या बोलण्यात एक प्रकारचा स्पष्ट वक्तेपणा आणि करारी बाणा होता. स्वभावाने निर्भीड असणाऱ्या त्या अग्नींसाठी त्यांच्या आई, वडील आणि भावांच्या विरोधात देखील उभ्या राहिल्या होत्या. आपल्या कामाशी आणि वेळेशी त्या नेहमीच प्रामाणिक राहिल्या. डिलेव्हरीच्या 2 दिवस आधी देखील त्यांनी कोर्टात एक केस जिंकली होती. असे नव्हते की कधी हारचा सामना त्यांनी केला नसेल. क्वचित प्रसंगी त्यांना केसमधून माघारही घ्यावी लागायची, पण तरी न खचता न डगमगता त्या पुन्हा नव्या जोमाने तयार व्हायच्या. मासाहेब सांगत होत्या त्यावेळेस नीराला तिची आणि सोनाची कोर्टामधली भेट आठवली. खरंच सोनाने ज्या प्रकारे युक्तिवाद करून ती केस जिंकली होती त्याचाच नीराला खूप राग आला होता आणि त्याच रागात नीराने सोनाला धमकी देखील दिली होती. त्यांचा ॲक्सिडेंट झाला त्याच दिवशी आम्ही मेवाडवरून मुंबईला आलो होतो, मासाहेब भूतकाळात हरवत म्हणाल्या. बरं झालं मासाहेब तुम्ही आल्या. मला एका कामासाठी अर्जंट बाहेर जायचंय आणि आज नेमकं रोजी पण आली नाही, पण आता मी कायराला तुमच्याजवळ ठेवून जाऊ शकेल. सोना घाईघाईत पायऱ्यांवरून खाली आली आणि समोर मासाहेबांना पाहून त्यांना सांगू लागली. हो सोना, पण एवढी घाई कुठे? कुठे निघाल्या तुम्ही? मासाहेबांनी तिला विचारलं. मासाहेब, थोडं काम आहे. खरं तर मला या विषयावर तुमच्याशी बोलायचे होते, पण आता तेवढा वेळ नाही. तरी असे म्हणत ती तिथल्या सोफ्यावर बसली आणि मासाहेबांना देखील हाताला धरून आपल्या शेजारी बसवलं. एक मुलगी आहे मासाहेब, जिचा आत्ताच काही महिन्यापूर्वी घटस्फोट झाला. तिच्या नवऱ्याची केस माझ्याकडे होती. सोना त्यांना सांगत होती. मग केस तर नक्की तुम्हीच जिंकला असाल. आम्हाला तसा तुमच्यावर विश्वासच आहे. मासाहेबांनी असे म्हणताच सोना नजर चोरत त्यांना सांगू लागली. मासाहेब, केस तर आपणच जिंकलो, पण माझ्या हातून एक गडबड झाली. मी या केसचा माझ्या परीने पूर्ण स्टडी केला होता, पण तरीसुद्धा फिर्यादीने दिलेल्या पुराव्यांमध्ये मी अशी गोल गुरफटली गेली की मला तेच खरे वाटू लागले. आणि नंतर जेव्हा समजले की हे सगळं खोटं आहे, तेव्हा मात्र वेळ माझ्या हातातून निघून गेली होती आणि त्या केसचा निकाल लागला होता. सोना निराश होत मासाहेबांना म्हणाले, पण तरी मी आता त्याच्या विरोधात पूर्ण पुरावे जमा केले आहे, तेच मला आज मिळणार आहेत. जर ते पुरावे एकदा माझ्या हातात लागले तर मी ही केस पुन्हा रिओपन करेल आणि आता मात्र त्या मुलीला नक्की न्याय मिळवून देईल. यावेळेस बोलताना सोनाच्या डोळ्यात एक चमक आली होती. हो, नक्की यश तुम्हालाच मिळेल.
मासाहेब, त्यासाठी मला आता अर्जंट जावे लागत आहे. मी भुवनला सांगितलं असतं, पण ज्या व्यक्तीकडून मला हे पुरावे मिळणार आहे ती व्यक्ती ते पुरावे फक्त मलाच देईल, त्यामुळे मला स्वतःला जावे लागेल. सोना घाई करत म्हणाली. हो, पण अग्नी आता 10 दिवसांनी घरी परत येणार आहे. ते येण्याच्या आत या. त्यांना घरी आल्या आल्या तुम्ही डोळ्यासमोर पाहिजे, नाहीतर तुम्हाला माहीत आहे ना ते किती चिडचिड करतात ते. मासाहेबांनी असे म्हणताच सोना स्माईल करत गालात लाजली आणि आपली मान होकारात हलवत आपली पर्स आणि गाडीची चावी घेऊन पटकन तिथून उठून पळाली. त्यानंतर रात्री सोनांच्या ॲक्सिडेंटची बातमी आली. ती बातमी कळताच आम्ही तत्काळ हॉस्पिटलला पोहोचलो. तोपर्यंत त्यांच्या डोळ्यांची सर्जरी झाली होती. आमच्या बिंदनीचे डोळे फार प्रेमळ आणि बोलके होते, असे म्हणत मासाहेबांनी त्यांच्या डोळ्यात आलेले पाणी पदराने पुसले. नीरा देखील रडत होती आणि भूमी तिचा हात आपल्या हातात पकडून तिला सांत्वना देत होती. सोना गेल्याच्या दुःखात सुरुवातीला तर आम्हाला देखील काही सुचले नाही. मग नंतर थोड्या वेळाने जेव्हा भानावर आलो तेव्हा मात्र आमच्या बिंदनीचे डोळे कोणाला दिले हे पाहण्यासाठी आम्ही ऑपरेशन थिएटरजवळच्या वॉर्डमध्ये गेलो. तेव्हा आम्ही पहिल्यांदा तुम्हाला बघितले. तेव्हा तुम्ही बेशुद्ध अवस्थेत होता आणि ह्या तुमच्या शेजारी बसून होत्या. त्यावेळेस कोणाला काही बोलण्याच्या अवस्थेत आम्ही नव्हतो, म्हणून तसेच तिथून माघारी फिरलो. सोना गेल्यानंतर अग्नींना सांभाळणे आमच्या सर्वांसाठी फार कठीण होते. 4 दिवस तर ते पाण्याच्या थेंबालाही शिवले नाही. कायराचे नाव घेत मोठ्या प्रयत्नांनी आम्ही त्यांना सावरले. पण जसे दिवस पुढे गेले तसतसे सोनांच्या आठवणीत अग्नींना मुंबई राहणं कठीण होऊ लागलं, म्हणून अग्नींनी मुंबई सोडण्याचा निर्णय घेतला. आम्हीसुद्धा त्यांच्या निर्णयात त्यांना साथ दिली. पण तब्येतीच्या कुरबुरीपुढे मात्र आम्हाला मेवाड जावे लागले. आम्ही मध्ये मध्ये कायरा आणि अग्नीला भेटायला इथे यायचो, पण जास्त दिवस काही थांबवले नाही. त्याचाच परिणाम म्हणून कायरांची ही अवस्था आहे. प्रेम तर अग्नींनी त्यांना पूर्ण दिले, पण एक आईची शिस्त मात्र ते त्यांना लावू शकले नाही. जेव्हा आम्ही अग्नीच्या लग्नाचा विचार करत होतो तेव्हाच आम्हाला तुमच्याबद्दल माहीत पडले. आम्ही तुमची पूर्ण माहिती काढायला सांगितली. तेव्हा समजले की सोना ज्या मुलीला न्याय देण्याचा प्रयत्न करत होती ती मुलगी म्हणजे तुम्ही आहात आणि तुम्हीच त्या आहात ज्यांना आमच्या सोनांचे डोळे दिले आहेत. मासाहेबांनी जवळच्या टेबलवरून ग्लास उचलला आणि त्यातील पाणी पीत पुन्हा नीराला म्हणू लागल्या.
माफ करा नीरा, यावेळेस आम्ही थोड्या स्वार्थी झालो. म्हैसूरला तुमच्या डोळ्यात आम्ही तेच प्रेम बघितले जे नेहमी सोनांच्या डोळ्यात कायरासाठी बघत आलो. आणि जर कायरांना सोनाच्या प्रेमाचा थोडा वाटा आम्ही तुमच्या रूपात देऊ शकणार असू तर याच तरचा विचार करत आम्ही थोडे स्वार्थी झालो आणि म्हणूनच आम्ही तुम्हाला मागणी देखील कायरांची आई म्हणूनच घातली. शेवटचे वाक्य बोलताना मासाहेबांनी नीरासमोर माफी मागत आपले हात जोडले. भूमीने लगेच उठून त्यांचे हात आपल्या हातात घेऊन मानेनेच नकार दिला. पण अजूनही नीराच्या मनात काही प्रश्न अनुत्तरित होते, म्हणून ती म्हणाली, पण मग अग्नी कसे काय तयार झाले या लग्नासाठी? अग्नी या लग्नासाठी काय, दुसऱ्या लग्नासाठीच तयार नव्हते. पण सोनांनी मरणापूर्वी अग्नीकडून त्यांच्यासाठी बायको आणि कायरासाठी आई आणण्याचे वचन घेतले होते. त्याच शब्दावर दबाव टाकत आम्ही अग्नींना लग्नासाठी तयार केले. यावेळेस मासाहेबांनी मात्र सोनाच्या मरणाला अग्नी नीराला जबाबदार ठरवतो हे सांगायचे टाळले. तुम्ही आम्हाला त्या दिवशी प्रश्न केला होता की तुम्हीच का? तर कसं आहे ना, अग्नीसाठी आम्ही कोणतीही मुलगी उभी करू शकलो असतो, पण आम्हाला आमच्या पोतींसाठी एक आई हवी होती, जी आई आम्हाला तुमच्या रूपात दिसली. म्हणून आम्ही तुम्हाला कायराची आई होण्याची मागणी घातली. कायरासाठी आई तर आम्ही घेऊन आलो, पण तिला अग्नी आपली बायको म्हणून केव्हा स्वीकारतील हे मात्र तुम्हा दोघांनाच ठरवावं लागेल. भूतकाळ विसरणे जसे तुमच्यासाठी कठीण आहे तसा त्यांच्यासाठी देखील कठीण आहे आणि मुळात त्यांना त्यांचा भूतकाळ विसरायचा देखील नाही. आम्ही एक आई म्हणून तुम्हाला फक्त एवढेच सांगू इच्छितो की आपला भूतकाळ विसरून पुढे जाण्यापेक्षा भविष्याला वर्तमानात जागा देऊन पुढे जा, म्हणजे आपला जीवनाचा प्रवास सुखकर बनेल. मासाहेब, माझ्या भूतकाळाबद्दल त्यांना माहीत आहे? नीराने आता आपली नजर चोरत चाचरत मासाहेबांना विचारले, कारण तिचा भूतकाळ असा होता की त्यांच्या नजरेला नजर देऊ शकत नव्हती. नाही नीरा, त्यांना तुमच्या भूतकाळाबद्दल काही कल्पना नाही आणि आम्ही देखील त्यांना ते सांगितले नाही. काही गोष्टी नवरा बायकोने एकमेकांना विश्वासात घेऊनच करायचे असतात आणि आम्हाला तुमच्यावर कोणी दया दाखवलेली तसेही आवडले नसते. आणि तुम्ही काही काळजी करू नका, त्यात तुमचा काही दोष नव्हता. आम्हाला आमच्या मुलावर पूर्ण विश्वास आहे. जेव्हा त्यांना तुमच्याबद्दल खरे काय ते समजेल तेव्हा त्यांचा नक्कीच तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलून जाईल. आम्ही तुम्हाला अग्नीच्या बाबतीत फक्त एवढेच सांगू इच्छितो की काही गोष्टी तुम्हाला संयमाने घ्याव्या लागतील.
त्यांचे सोनांवरचे प्रेम पाहता तुम्हाला त्यांच्या मनात तुमची स्वतःची एक वेगळी जागा तयार करावी लागेल आणि आम्हाला तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे की हे तुम्ही नक्की करू शकतात. आता आमच्या गोळ्यांचा वेळ झाला आहे. येतो आम्ही. काही चिंता करू नका. सर्व चिंता त्या गिरिधारीवर सोडून द्या. तो सर्व व्यवस्थित करेल. मासाहेब तर बोलून निघून गेल्या, पण नीराच्या भविष्याची भूमीला चिंता वाटू लागली. आणि नीरा तर भूतकाळ आणि वर्तमान काळाची एकमेकांना सांगड घालत होती. नीरा अग्नीला आपला भूतकाळ सांगेल का? सोनाच्या आठवणीतून अग्नी कधी बाहेर येणार? आणि सगळ्यात मोठा प्रश्न, अग्नी आणि नीरा यांचं नातं फक्त जबाबदारीचं राहील की त्याला प्रेमाचं नाव मिळेल? हे प्रश्न जाणून घ्यायचे असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील भागासाठी तयार राहा, कारण अग्निर आता खऱ्या अर्थाने पेटणार आहे. धन्यवाद.